नमस्कार महाराष्ट्र, तुमचं या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. जर तुमच्या गावची मतदार यादी तुम्हाला काढायची आहे, पूर्ण बघायची आहे किंवा कोणाचं नाव काढून टाकण्यात आलेलं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल, फक्त आपण दोन मिनिटात पूर्ण गावाची, तसे तुमचा वाडी असेल, वॉर्ड असेल, याची आपण लिस्ट तुम फक्त दोन मिनिटात आपण काढू शकतो गव्हर्नमेंटच्या आपल्या election कमिशनच्या साईटवरून. तर चला तर पाहूया आपली ही voter list कशा पद्धतीने डाऊनलोड करायची. जर तुम्ही तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज किंवा नवीन माहिती इथे उपलब्ध होईल. चला सुरुवात करताना तुम्हाला माहिती आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक आता समोर आहे, सगळ्यांचा गुलाल उधळणार आहे, आरोपांच्या फैरी झडतायत, परंतु आपण आपलं काम आहे ते म्हणजेच मतदान करणे. सुरुवात पहिलंच तुम्हाला voter dot E C I G O V dot in download एनरोलवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन क्लिक करा, तुम्हाला काय दिसेल, पूर्ण पुढचा प्रोसेस दिसेल. चला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा एक पॉपअप ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे तुमचा स्टेट, स्टेट जे तुमचं आहे, स्टेट म्हणजेच महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट तुमचा कोणता जिल्हा आहे तिथे टाकायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या जिल्ह्यामध्ये असलेले असेंब्ली म्हणजेच तुमचे मतदारसंघ ओपन होतील. ओपन झाल्यानंतर तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये तुमची पी डी एफ हवी आहे, म्हणजे मराठीमध्ये की इंग्लिशमध्ये हवी आहे, तिथे डायल टाईप करायचं आहे. नंतर तुम्हाला इम्पॉर्टंट म्हणजे कॅप्चा टाकायचा आहे. डाउनलोड करताना डाउनलोड करताना हा तुम्हाला व्यवस्थित कॅप्चा जो दिला आहे तो टाकायचा आहे. पुन्हा जर चुकला असेल तर पुन्हा इथे रिफ्रेशचा ऑप्शन्स येतो. ठीक आहे, पुढे बघा आता मी इथं फॉर एक्झाम्पल टाकले महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट टाकलं आहे रत्नागिरी, रत्नागिरीतली एखादी असेंब्ली एक टू सिक्स्टी फोर गुहागर, आणि त्याच्यामध्ये जर तुमचं इथं आपण लँग्वेज टाकून बघितली आहे. नेक्स्ट जसं इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायला येईल, नंतर डिस्ट्रिक्ट तुमची असेंब्ली, लँग्वेज, लँग्वेज टाकल्यानंतर तुमच्या खाली अशी ही पूर्ण लिस्ट येईल तुमच्यासमोर, पूर्ण तुमच्या असेंब्लीतली सगळ्यांची लिस्ट येईल. जर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव सर्च करायचं आहे तर इथे त्याच्या खाली सर्च बॉक्स असतो. कसे सर्च बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला खाली, पण गावाचं नाव टाकताना प्रॉपर स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्याच्यानंतर तुम्हाला खाली खूप सारे गावांची नावं येतील, तुम्ही तिथे direct one by one search करू शकता किंवा गावांचे नाव आल्यानंतर तुम्ही वन बाय वन सर्च करू शकता किंवा डायरेक्ट सर्च कर ऑप्शनमध्ये तुमच्या गावाचं नाव टाकून करू शकता. तर फॉर एक्झाम्पल कुठे जाऊन डाउनलोड करायचे आहे तर final roll second S R R याच्यावरती जो डाउनलोडचा ऑप्शन आहे त्या डाउनलोडच्या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्याच्या क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जर चुकीचं दाखवत असेल तर परत कॅप्चा व्यवस्थित टाकायचा. नंतर तुमच्यासमोर ही यादी ओपन होईल काही मिनिटामध्येच. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे वॉर्ड आहेत ते वॉर्ड दिसतील आणि तुमच्या वॉर्ड कोणता आहे त्या क्रमांकाचा वॉर्डमध्ये सर्च जाऊन काय करायचं आहे, तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर यादी ओपन होईल आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही पाहू शकता. तर दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करा आणि ज्यांना ज्यांना गावाची लिस्ट काढायची आहे त्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.